परिवर्तन विकास आघाडीची युती अबाधित, सर्वच उमेदवारांची प्रचारात आघाडी, शेका पक्षाचे किशोर पाटील यांचा दावा. आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत कायम रस्सीखेच सर्वच पक्षांमध्ये होत असते. आमच्याही परिवर्तन विकास आघाडीत अशा प्रकारची चर्चा सुरू असताना काही ठिकाणी एकाच जागेवर दोन पक्षाचे दावे कार्यकर्ते करत असताना चांगला मार्ग एकत्र बसून काढला, तरीही युती तुटली, वाद आहेत किंवा तीनही पक्ष बाजूला गेलेत अशी चर्चा अफवा सुरू असून परिवर्तन आघाडीची युती अबाधित असून नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह सर्वच प्रभागातील उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असल्याचा दावा शेतकरी कामगार पक्षाचे खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेकाप या तीनही पक्षांनी परिवर्तन विकास आघाडी स्थापन करून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसह एकतीस नगरसेवक पदाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. आघाडीतील सर्वच उमेदवारांच्या प्रचाराचा झंझावात सुरू असून प्रचारात तीनही पक्षाचे नेते उपस्थित असल्याचेही किशोर पाटील यांनी सांगितले आहे.
परिषदमध्ये परिवर्तन आघाडी विकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय शेतकरी कामगार पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अशा तीन पक्षाची परिवर्तन विकास आघाडी तयार होऊन त्यामध्ये एकतीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष अशा तिन्ही पक्षांचे उमेदवार या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहेत. निश्चितच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील साहेब आणि त्यांच्या सर्व सहकारी नगरसेवक यांचा प्रचाराचा जो काही झंझावात आहे तो गेल्या सात आठ वर्षा सात आठ दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतोय. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षाचे नेते या प्रचारामध्ये सहभागी होऊन हा प्रचार अतिशय चांगल्या जोमानं करतायत, हे मी या निमित्तानं तुम्हाला सांगतो. आघाडीमध्ये जागा वाटपावरून ही कायमच रस्सीखेच सर्वच पक्षांमध्ये होते. आमच्याही परिवर्तन विकास आघाडीमध्ये अशा प्रकारची चर्चा सुरुवातीपासून सुरू होती. काही ठिकाणी एकाच जागेवर दोन दोन पक्षाचे दावे त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते करत होते, परंतु त्याच्यातून एक चांगला मार्ग आम्ही सर्वांनी एकत्र बसून काढला. यामध्ये खरोखरच त्या प्रकारच्या चर्चा अशा होत होत्या, त्यामुळे युती तुटली, परिवर्तन विकास आघाडीमध्ये काही वाद आहेत किंवा कोण बाजूला गेलाय अशा प्रकारच्या बातम्याही आल्या. परंतु कालच पत्रकार परिषद घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष यांनी ही आघाडी अबाधित असल्याचं प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.